बंधू भगिनींनो, आज अतिशय चांगल्या सूचनेनं आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आहोत. पक्षाच्या वतीनं लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक घेतली आणि ज्या काही जागा आपण लढवतो त्या संबंधीचा विचार केला. यावेळची निवडणूक तीन पक्षांना बरोबर घेऊन आपण लढवणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याबरोबर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना या सगळ्यांच्या वतीनं आपण निवडणुकीला सामोरं जातो आहे. आणि एकंदर ज्या काही जागा आहेत त्या सगळ्या जागेच्या संदर्भात या तिन्ही पक्षांच्यामध्ये जवळपास एकमत झालेली आहे आणि आता प्रत्यक्ष आपण मैदानात उतरण्याची वेळ आलेली आहे. सातारची चर्चा होत असताना अधिक सखोल चर्चा करूया. सातारामध्ये हा जिल्हा देशाचे नेते कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारा जिल्हा आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याच्या जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर चव्हाण साहेबांच्या नंतर तितकं प्रेम केलं, पाठिंबा दिला आणि त्यामुळे साहजिकच आहे पक्षाची जबाबदारी इथला कुठलाही निर्णय हा अत्यंत काळजीपूर्वक घेतला पाहिजे. गेले 2-3 टर्म लोकसभेला श्रीनिवास पाटलांना आपण निवडून पाठवलं.
आणि त्यांची कामगिरी संसदेमधली चांगली होती आणि संसदेच्या बाहेरसुद्धा त्यांनी
आणि त्यांची कामगिरी संसदेमध्ये चांगली होती आणि.
साठी प्रयत्न हा अत्यंत प्रामाणिकपणाने केला. यावेळेला पार्लमेंटरी बोर्डाची इच्छा होती की त्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीला उभं राहावं, परंतु श्रीनिवास पाटील यांनी त्यांचे आरोग्याचे काही प्रश्न, प्रकृतीचे काही अडचण आणि त्यामुळे आता हा कार्यक्रम ही जबाबदारी मला घेणं शक्य नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. पार्लमेंटरी बोर्डातले आम्ही काही सभासद यांनी श्रीनिवास पाटलांच्याबरोबर 2 वेळेला साधारणतः 4 ते 5 तास कंटिन्युअस चर्चा केली, विचारविनिमय केला. पण त्याची एकच भूमिका आहे की जिथं प्रकृतीमुळे मी मतदारांना न्याय देऊ शकत नसेल तर मी काही जागा अडवण्याचा विचार असा नाही. पण मी जरी उभा राहिलो नाही तर पक्ष, संघटन आणि या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने जे जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी माझी स्वतःची तयारी आहे. पण मला निवडणुकीच्या प्रक्रियेतनं मुक्त करा हा अत्यंत आग्रहाचा विचार त्यांनी मांडला. आम्ही सगळ्यांनी बरेच तास चर्चा करून त्यांना आग्रह केला, परंतु एकंदर शेवटी एका विशिष्ट वयामध्ये प्रकृतीचे प्रश्न निर्माण झाले तर कामावर मर्यादा येतात आणि जिथं समाधान नाही त्या ठिकाणी काम करण्यामध्ये गंमत नसते. आणि त्यामुळे शेवटी नाईलाजानं इच्छा नसताना आम्ही त्यांची इच्छा, त्यांची भूमिका मान्य केली. आणि ही जर करायची असेल तर पुन्हा आमच्या पुढे प्रश्न आला की हा सातारा जिल्हा आहे, प्रेम करणारा जिल्हा आहे, मनापासून पाठिंबा देणारा आहे आणि तुमच्यासारखे हजारो कार्यकर्ते कशाची अपेक्षा न करता समाजवादाच्या विचारावर श्रद्धा ठेवून काम करणारे, तुम्हा सगळ्यांना विश्वासात घेण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी मुद्दाम आलो. जयंतराव पाटील आणि संसदीय मंडळ यांनी सांगितलं की सातारची केस वेगळी आहे, ती मी स्वतः त्यांच्याशी बोललो पाहिजे. आणि म्हणून 5-10 लोकांना मुंबईला जाण्याच्या ऐवजी प्रत्येक तालुक्यातल्या लोकांचं मत काय हे जाणून घेण्याच्यासाठी शेवटी मी इथे यायचं ठरवलं. आणि मला आनंद आहे की तुमच्यापैकी प्रत्येक तालुक्यातल्या सहकाऱ्यांनी तुमची काही विचारधारा आहे ती या ठिकाणी मांडली. हा तुमच्या सगळ्यांचा जो विचार आहे तो पार्लमेंटरी वर्गाच्या.
बैठकीच्या समोर ते जरूर येईल आणि नंतर पार्लमेंटरी बोर्ड याचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेईल. पण एका गोष्टीचा मला आनंद आहे की सगळ्या तालुक्याच्या सदस्यांच्या सहकाऱ्यांच्या चर्चेमध्ये त्यांनी साधारणतः ज्या सूचना केल्या त्या पक्षाच्या हिताचा विचार करूनच केलेल्या. एकापेक्षा अधिक काही सहकाऱ्यांची नावं आली. माझे नाव त्यांच्या काही काही लोकांनी सुचवलं, ते ऑनलाईन सुचवलं, परंतु संबंधित राज्याची जबाबदारी, राज्याबाहेरची जबाबदारी, या सगळ्यामध्ये मला अधिक लक्ष केंद्रित करण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे ही जरी इच्छा असली तरी सुद्धा तिचा स्वीकार आज या ठिकाणी करता येत नाही. परंतु ज्या काही सूचना तुम्ही लोकांनी केल्या त्याचा विचार आम्ही निश्चितपणाने बसून आज उद्या 2 दिवसात, 3 दिवसात हा करू आणि जे काही पक्षाचं धोरण ठरेल, ज्यांची निवड होईल त्या सगळ्यांना पुन्हा एकदा लोकांच्यात नेऊन यशस्वी करण्याचं काम तुमचं, माझं, सगळ्यांचं आहे. ते तुम्ही चिकाटीने कराल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी बाळगतो. तुम्हाला
तुमचं, माझं, सगळ्यांचं आहे, ते तुम्ही चिकाटीने कराल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी बाळगतो. तुम्हाला या ठिकाणी यावं लागलं म्हणून तुम्ही एवढ्या छोट्या नोटीसने एवढ्या
यानंतर मला काही लोकांच्यावर बोलायचं, त्यांनीच फक्त जे माझ्या नाव सांगतो, विक्रमसिंह पाटणकर, कांतीभाऊ पाटील, महिला अध्यक्षा, या सगळ्यांनी.
काही लोकांशी साहेब बोलणार आहेत एका ठिकाणी. आता आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सकाळची वेळ असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या पक्षाबद्दलच्या, आदरणीय पवार साहेबांबद्दलच्या भावना आपण व्यक्त केल्या, याबद्दल सर्वांचे अतिशय मनापासून मी आभार मानतो. पवार साहेबांनी सुद्धा आपल्याला वेळ दिला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विशेषतः मीडियाने सुद्धा सर्वांनी साथ दिली, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो.
सर्व भोजन केल्याशिवाय जायचं नाही.